खूप दिवस झाले फ्रेंड्स, मला तुमच्यासोबत kulcha recipe शेअर करायची होती, पण योगायोगाने काय झालं ना की मुलंही म्हणायला लागली की मम्मी तू खूप दिवस झाले काहीतरी वेगळं बनवलंच नाही. तर म्हटलं वेगळं काय बरं बनवूया, तर चला म्हटलं डोक्यात आलं की आलू कुलचा बनवूया आणि तुमच्यासोबत आज ही मस्त अशी झटपट होणारी आलू कुलच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तसं पाहायला गेलो ना तर आपण हा कुलचा तर नेहमीच बनवतो, म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याच घरांमध्ये कुलचे बनवले गेले असतील आजपर्यंत. पण आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने हा जो कुलचा आहे ना तो दिवसभर मऊ लुसलुशीत राहतो असा या पद्धतीने शेअर केलेला आहे. कारण काय होतं की हे कुलचे म्हटलं ना की काही वेळानंतर वातडल्यासारखे होतात, मऊ राहत नाही. तर त्याच्यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर मग चला पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, त्याआधी तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर please like, share and subscribe. Kulcha म्हटलं ना की त्यासाठी मैद्याचे पीठ हे आलंच, पण तुम्हाला जर का मैदा खायचा नसेल किंवा मैद्याचे कुलचे बनवायचे नसतील तर तुम्ही इथे गव्हाचे पीठसुद्धा घेऊ शकतात, किंवा मग अर्ध अर्ध असं केलं तरी पीठ चालेल, म्हणजे अर्ध पीठ गव्हाचं आणि अर्ध पीठ मैद्याचं असं तुम्ही पोर्शन घेतलं तरी पण चालणार आहे. आता हे पीठ थोडंसं बाजूला करून घेऊयात, कारण यामध्ये आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे. तर डायरेक्टली असं दही घालायचं नाही, कारण ते व्यवस्थित असं पिठामध्ये लागलं जात नाही. तर त्यासाठी इथे आपण छोटीशी प्रोसेस करतोय. तर इथे मी ना ताजं पाच चमचे दही घेतलेलं आहे. दही घेताना शक्यतो ते दाटसर घ्या. आता इथे आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे, जे आपण केक बनवताना वापरतो ना बेकिंग पावडर, तर तीच इथे एक चमचा घालायची आहे दीड वाटी पिठासाठी. त्यानंतर पाव चमचा इथे मी सोडा घातलेला आहे खाण्याचा. तुमच्याकडे जर का सोडा अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याऐवजी फक्त इनोसुद्धा घालू शकता. मीठ घालायचं आहे. चमच्याने हे जे काही साहित्य आपण घातले ना दह्यामध्ये ते सर्व मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण जे बेकिंग पावडर आणि सोडा घातलेला आहे तर तो छान या दह्यामध्ये ॲक्टिवेट होतो. ईस्ट घालूनसुद्धा आपल्याला हे कुलचे तयार करून घेता येतील, पण ईस्ट बाजारातून आणायचं आणि मग ते घरी आणल्यानंतर तयार करायचं, यामध्ये भरपूर प्रोसेस जाते. तर त्यापेक्षा आहे ना ही खूप सोपी पद्धत आहे. आता आपण इथे दह्यामध्ये हे सर्व सोडा वगैरे मिक्स करून घेतलेला आहे आणि तो आता पिठामध्ये चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळ्या पिठाला दही लागलं गेलं पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे कुलचे छान फ्लफी असे बनवून तयार होतात, म्हणजे छान फुलतात, मस्त असे मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे बेकिंग पावडर आवर्जून घाला. पाणी घालायचं आहे अगदी थोडंसं, थोडं थोडंसं करूनच आपल्याला हे पाणी घालायचं आहे, कारण दह्यालाही बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे ना अंदाज घेऊनच इथे पीठ मळायचं आहे. घट्टसर असं आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त पातळही भिजवायचं नाही. पंधरा ते वीस मिनिटं पीठ छान भिजवून घेऊयात. यावरती झाकण ठेवायचं म्हणजे पीठ हवेने सुकणार नाही. आता इथे मी आलू कुलचा बनवतोय आपण, तर त्यासाठी इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत उकडून. मध्यम आकाराचे तीन बटाटे घ्या. दीड वाटी पिठासाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. दीड वाटी पीठ आणि तीन उकडलेले बटाटे एवढ्या प्रमाणामध्ये सहा कुलचे माझे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जितपत हे कुलचे बनवायचे आहेत, जास्त किंवा कमी, त्याप्रमाणे तुम्ही इथे पिठाचं आणि बटाट्यांचं प्रमाण घ्यायचं आहे.
छोट्या किसणीनेच आपल्याला हे बटाटे इथे किसून घ्यायचे आहेत, स्मॅश करायचे नाहीत, कारण स्मॅश केले तर त्यामध्ये कुठेतरी एखादी गुठळी राहते बटाट्याची किंवा जाडसर असे राहतात, त्यामुळे ना अशा पद्धतीने किसून घ्यायचे. अगदी बारीक स्वरूपामध्ये इथे बटाटे किसून झालेले आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा मी घातलेला आहे, तरीसुद्धा रंगासाठी लाल तिखट घातलंय, हळद घातलेली आहे. तुमच्या घरातील मंडळी कितपत तिखट खात आहेत त्यावर तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकता. आमचूर पावडर घालायची आहे. इथे मी दोन लहान चमचे आमचूर पावडर घेतलेली आहे, त्याने बटाट्याच्या भाजीला अगदी चव अप्रतिमच येते. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठही घालायचं आहे. तुमच्याकडे जर का भाजलेली जिरा पावडर असेल तर ती घाला, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून इथे मी अख्खे जिरे घातलेले आहेत. त्यानंतर मस्त ताजी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घेऊयात. आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसाला घातला तरी पण चालेल, त्याने चव खूप छान लागते. तर इथे बघू शकताय आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, पीठही छान भिजून तयार झालेलं आहे. चला तर लगेचच कुलचे तयार करायला घेऊयात. पण त्याआधी आपल्याला हे पीठ जे आहे ना ते अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडंसं हातावरती तेल घ्यायचं. तेल असं लावून घेतल्यामुळे पिठाला पीठ छान मऊसूत होतं आणि हातांना हे पीठ चिटकत देखील नाही, कारण तुम्हाला जसं अगोदरच सांगितल्याप्रमाणे घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण दह्यामुळे पिठाला पाणी देखील सुटू शकतं आणि पीठ पातळही होऊ शकतं, त्यामुळे घट्टसर असंच हे पीठ इथे भिजवून घ्या. असं पुन्हा पीठ थोडंसं मळून घेतलं ना की ते सुकल्यासारखं राहत नाही आणि आपलं जे काही कुलचा आहे ना तो मस्त मऊ आपल्याला लाटता येईल. हातांवर काही पिठाचं पोर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला जितका लहान बनवायचा आहे कुलचा किंवा जितका मोठा बनवायचा आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे पिठातले पोर्शन घ्यायचं आहे आणि आपण जे काही स्टफिंग केलेलं आहे तर ते यामध्ये भरून घेणार आहोत. पण त्याआधी कोरड्या पिठावरती हे जे काही कुलचा आहे तर तो लाटून घ्यायचा आहे. दही घातल्यामुळे पीठ छान मऊ झालेलं आहे. लाटण्याच्या मदतीने थोडंसं लाटून घ्या किंवा मग हातांवरती गोल आकारामध्ये पारी बनवली तरी पण चालेल, कारण बऱ्याच जणांना सवय असते की आपण जे पुरणपोळीचं हे बनवतो ना, स्टफिंग बनवतो, तर त्यासाठी हातानेच काही काही जण पारी बनवतात, तर त्यांना ते खूप इझी जातं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे लाटून घ्या आणि त्यामध्ये जेवढं मावेल ना तेवढं इथे हे सारण भरून घ्यायचं आहे बटाट्याचं. कडेने बंद करून घ्यायच्या आहेत कडा, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. अगदी व्यवस्थित हे आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत कडा, जेणेकरून कुलच्यामधून सारण बाहेर येणार नाही. मस्त असं इथे आपलं स्टफिंग भरून तयार झालेलं आहे, पीठ तयार आहे. चला तर लाटून घेऊयात. असं मी आहे ना हातांवरती फिरवून ते आतलं जे काही सारण आहे ना भरलेलं तर ते सगळ्या बाजूने सेट करून घेते व्यवस्थित, म्हणजे ते एका बाजूला जात नाही आणि मग लगेचच लाटताना कुलचा फुटत नाही वगैरे. तर कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे इथे आणि यावरून आपल्याला काळे तीळ आणि कोथिंबीर घालायची आहे, कारण कुलचा म्हटला की हे सर्व आलंच नाही का. बोटांच्या मदतीने हलकंसं हे प्रेस करायचं आणि लाटण्याच्या मदतीने आपल्याला हळूवारपणे हा कुलचा सर्व बाजूने लाटून घ्यायचा आहे.
आणि कुलचा म्हटला की तो अंडाकृती म्हणजे ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का गोल आवडत असेल तर तुम्ही गोलही लाटू शकता, पण इथे थोडासा मी अंडाकृती या आकारामध्येच हा कुलचा लाटून घेते. कडेने लाटायचा म्हणजे तो एकसारखा लाटला जातो आणि कडाही जाड राहत नाही. खूप जास्त जाड न लाटता मध्यम जाडीचा असा आपल्याला हा कुलचा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तर पाहू शकताय काळे तीळ आणि कोथिंबीर घातल्यामुळे टेक्स्चर काय सुंदरच आलेलं आहे कुलच्याला. हलके हलके हाताने लाटून घ्यायचं, खूप जास्त जोरात लाटायचं नाही, प्रेस करायचं नाही. लाटणं हळूवार पद्धतीने कडेने फिरवत जायचं आहे म्हणजे कुलच्याला छान आकार येऊन जातो. इथे आपला हा कुलचा लाटून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप जास्तही जाडही लाटले नाही आहे मी आणि खूप जास्त पातळही नाही, मध्यम जाडीचा आपल्याला इथे हा कुलचा लाटून घ्यायचा आहे. आता हा कुलचा भाजून घेण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅनचा वापर केलेला आहे. तुम्ही पण शक्यतो नॉनस्टिकचा पॅन पॅनच वापरा. आता यामध्ये ना पाववाटी पाणी घालायचं आपल्याला. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची सुरुवातीपासून, कुठेच वाढवायचा नाही आहे गॅस. आणि जो आपण कुलचा लाटून घेतला होता ना तर तो या पाण्यामध्ये असं सोडून घ्यायचा. असं सोडून घेण्याचं कारण म्हणजे ना पाण्यामुळे आपलं हे जे काही पीठ आहे ना छान फुलतो कुलचा आणि त्याला फुगा खूप छान येतो मस्त. असे तुम्ही इथे पाहू शकताय फुगा किती छान आलेला आहे कुलच्याला, छान फ्लफी होतात यामुळे कुलचे. नक्की तुम्ही या पद्धतीने kulcha recipe ट्राय करा, तुमच्या घरातल्या मंडळींना नक्की शंभर टक्के आवडणार. आता कडेने तूप सोडायचं आहे, लगेच उलटण्याची घाई करायची नाही, झाकण थोडा वेळ बाजूला काढून ठेवायचं कारण तो ओलसर असतो म्हणून. तूप सोडल्यानंतरही थोडा वेळ असाच राहून द्यायचा पॅनमध्ये कुलचा आणि त्यानंतर उलटपलट करून घ्यायचा आहे. सारखा उलटपलट करायचा नाही, एका बाजूने पूर्णपणे भाजू द्यायचा आणि नंतर दुसऱ्या बाजूने त्याला उलटपलट करून घ्यायचा आहे. तूप सोडायचं म्हणजे तुपामुळे सुद्धा त्याला छान ग्रीसिंग होतं आणि कुलच्याला चव तर काय अप्रतिमच येते. तुम्हाला जर का बटर लावायचं असेल तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता, पण इथे मी तूपच घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर फ्लफी मस्त फुललेला आपला इथे आलू कुलचा बनवून तयार झालेला आहे मस्तच. चला तर सेम पद्धतीने इथे मी सर्वच हे कुलचे तयार करून घेतलेले आहेत. रंग आणि टेक्स्चर तर तुम्ही पाहू शकताय काय अप्रतिम असंच आलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि अजिबात कडक वगैरे हे कुलचे होत नाहीत. मस्त मुलांनाही आवडतात. कधीतरी थोडंसं असं काही वेगळं बनवलं ना की घरातली मंडळीसुद्धा खुशच होऊन जातात नाही का. कुलच्याला रंग आणि टेक्स्चर तर तुम्ही पाहू शकताय काय अप्रतिम असंच आलेलं आहे. अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळतात ना तसेच सेम पद्धतीचे इथे हे आलू कुलचे बनवून तयार झालेले आहेत. बाहेर गेल्यावरती हॉटेलमध्ये महागड्या किमतीमध्ये का बरं असे हे खायचं, घरामध्येच आपण इतक्या स्वस्त आणि मस्त ह्या रेसिपीज बनवू शकतो, तर का बरं घरी नाही बनवायचं. तुम्हीसुद्धा ही आलू कुलच्याची रेसिपी ट्राय नक्की करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.